आखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने गेवराई तहसीलदार यांना निवेदन. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला ८५०० रुपये हमीभाव द्यावा व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी यासाठी औसा जिल्हा लातूर येथे चालू असलेल्या आमरण उपोषणास जाहीर पाठिंबा देत आहोत. याबाबत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाला केंद्र सरकारने ४८९२ रुपये हमीभाव जाहीर केला आहे. तो शेतकऱ्यांना परवडणारा नाही. सोयाबीनला ८५०० रुपये हमीभाव द्यावा तरच शेतकऱ्यांना परवडणारा आहे. कारण उत्पन्नापेक्षा सोयाबीन पेरणी व काढणी खर्च जास्त आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना राज्य सरकारने ८५०० रुपये भाव देण्यात यावा व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी यासाठी औसा जिल्हा लातूर येथे अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष तथा शेतकरी नेते विजयकुमार घाडगे पाटील यांचे चालू असलेल्या आमरण उपोषणास आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. यावर तात्काळ मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा अन्यथा तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी ही विनंती. अर्जदार बाळासाहेब चव्हाण, युवक जिल्हा प्रमुख बीड, राजेंद्र मोटे, तालुका अध्यक्ष गेवराई, सुनील ठोसर, रयत शेतकरी संघटना प्रदेशाध्यक्ष, राहुल चाळक, क्रांतीवीर सेना जिल्हा अध्यक्ष, संतोष पाचपुते, शहर अध्यक्ष गेवराई, अंकुश धोडरे, ग्रामपंचायत सदस्य जातेगाव, अण्णा शिर्के, गजानन पांडे, महाराणा प्रताप ब्रिगेड तालुका अध्यक्ष संतोष बाप्पा यादव, सखाराम जगताप, अशोक यादव सह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.